पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
कुणबी दाखल्यांची प्रमाणपत्रे द्या, मंगळवेढा सकल मराठा समाजाचे निवेदन. मंगळवेढा सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या कुटुंबधारकांना याबाबतची माहिती शासकीय कार्यालयातून उपलब्ध व्हावी व ग्रामपंचायत कार्यालयात ती देण्यात यावी व संबंधित लोकांना कुणबी प्रमाणपत्रे द्यावीत अशा मागणीचे निवेदन मंगळवेढा तहसील येथे सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर मराठा आरक्षणासाठी आंदोलन छेडल्यानंतर सरकारने शासकीय दप्तरी ज्या ठिकाणी कुणबी नोंदी आहेत त्याची तपासणी सुरू करून कुणबी नोंदी असलेल्या मोडी लिपीतील नागरिकांना त्यांच्या कुणबी नोंदीबाबत माहिती देण्याची मोहीम हाती घेतल्यानंतर मंगळवेढा तालुक्यामध्ये 70 कुणबी नोंदी अद्यापपर्यंत मिळालेल्या आहेत, परंतु ते दस्तऐवज मोडी लिपीत असल्यामुळे या संदर्भात माहिती उपलब्ध व्हावी, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याचे मराठीत रूपांतर करून प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर लावावे, तसेच संबंधित लोकांना त्याची माहिती देऊन त्यांना त्वरित कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत अशा आशयाची मागणी करणारे निवेदन सोमवारी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाचे सदस्य उपस्थित होते.